अरे, घटक पक्ष या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आज बोलवले गेले. पहिल्यांदा. घटक पक्षांची अपेक्षा काय आहे? आपलं सरकार आल्यानंतर तुम्ही घटक पक्षाच्या एखाद्या जिल्हा अध्यक्षाला बोलवलं असता आणि त्याला म्हणलं असता की बाबा, डीपीडीसीतनं तुला 5-10 लाख रुपये देतो, कुठं विकासाला निधी द्यायचा असला तर दे, तुझा बी काय मागणी असली तर अर्ज दे. नाही बोलवलं.
इथंच थांब.
अरे, 3, 4, 5, 6 पक्ष त्यांच्या जिल्हा अध्यक्षांना बोलवलं असता, सन्मान दिला असता, थोडा निधी दिला असता, ते कार्यकर्ते अजून जोमानं कामाला लागले असते. पण तुम्हाला 5-10 लाख रुपये बी देता आलं नाही. काका, मला मागणार नाही, कारण मला मिळते ती, मला पाहिजे थोडं मी आणतो या. परंतु बारीक बारीक घटक पक्षांना तुम्ही खऱ्या अर्थानं बोलवायला पाहिजे होतं, त्यांना विचारलं पाहिजे होतं की डीपीडीसी मधनं तुम्हाला काय 4-2 पैसे पाहिजेत का? आम्ही अर्ज दिला की तुम्ही म्हणताय पैसे संपलं, म्हणजे तुमचं रान उलाटलं लगेच आम्ही मागितलं की. असं नका करू, कारण सगळ्यांना खऱ्या अर्थानं तुम्हाला बरोबर घेऊन जावं लागेल. आणि आम्ही बरोबर आहोत, कारण आम्हाला रामराज्य या जर देशात यायचं असेल आणि आणायचं असेल तर ते फक्त मोदीजीच आणू शकतात, म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही आम्हाला काय द्या देऊ नका तरी आम्ही तुमच्यावर आहोत. कारण मुंबईच्या मीटिंगमध्ये मी परवा म्हणलो, आम्हाला म्हणले आता तुम्ही कामाला लागा, कार्यक्रम राबवा, योजना सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवा. मग मी विचारलं, तुम्ही आम्हाला नेमकं समजलंय काय? का म्हणलं बेंडवालं समजलंय का की आता लग्नाचा सीझन आलाय, आता ताशा कुठं आहे बघा, पिपाणी कुठं आहे बघा, ढोल कुठं आहे बघा, म्हणजे आम्हाला वाजवायला बोलवत आहे का? नेमकं आम्हाला बोलवत आहे कशाला? आणि म्हणून निश्चितपणानं आम्ही लढाऊ माणसं आहोत. अरे, आम्ही प्रवाहाच्या विरोधामध्ये लढणारी माणसं आहोत. आम्ही लाट्या काट्या खाल्ल्या, त्या तुरुंगात राहिले. त्या काळामध्ये मग दुधाचं आंदोलन असेल, किसान सन्मान यात्रा, जी 3 कृषी विधेयक मोदी सरकारनं शेतकऱ्यांच्या साठी आणलेली होती, पण या विधेयकांना काही मुठभर लोकांनी विरोध केला आणि मग तो विरोध मोडून काढण्यासाठी आमच्यासारखी चळवळीतले लोक, मी आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी किसान सन्मान यात्रा आम्ही संपूर्ण सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काढली आणि त्या यात्रेच्या समारोपाला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजी हे इस्लामपूर या ठिकाणी आलेले होते. म्हणजे त्या काळामध्ये आम्ही लढलो.
सत्ता नव्हती, विरोधकांचा हैदोस चाललेला होता, पण अशा काळामध्ये आम्ही सत्तेच्या विरोधामध्ये आम्ही लढलो. याचं कारण या ठिकाणी भाजप आणि सेना हे दोन मोठे भाव आहेत, आम्ही लहान आहोत. पण मी त्यांना सांगतो की आम्ही जे बारीक बारीक घटक पक्ष आहोत, हे आम्ही सगळी चळवळीतले लोक आहोत. Republican Party of India Athawale साहेबांचा गट असेल, दलित पॅन्थरच्या माध्यमातून एक काळ आठवले साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये गाजवलेला होता. उपेक्षितांची लढाई या राज्यामध्ये आठवले साहेबांनी उभा केलेली होती. त्याच पद्धतीनं रासप असेल, त्याच पद्धतीनं शिवसंग्राम असेल, त्याच पद्धतीनं आम्ही असू. कारण आमची लढाई ही वाडा विरुद्ध गावगाडा अशी आमची लढाई राहिलेली आहे. आमची लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी राहिलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं विस्थापितांची बाजू घेणाऱ्या माणसांना तुम्ही बोलवलं, सन्मान दिला, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. काही का असेना, पण शेवटच्या काळात तरी आठवण आली. बऱ्याच वेळा काय होतं की माणसाचं वय झालं की मग म्हातारपणी त्याला आठवायला लागतं. तसं आता निवडणूक जवळ आली, आता वय झालं या निवडणुकीचं, आता निदान तुम्हाला आठवण तरी आली, कोणतरी शेजा पाजारी आहेत आणि तुम्ही आम्हाला बोलवलं, आम्ही आलो. आमच्याही लक्षात आलं की आता पीक उगवून आलं, आता निंदायचं टाइम आलं, तण काढायला गेलं पाहिजे. आम्ही बी खुरपी घेऊन आलो, या तण काढतो, पण ध्यानात ठेवा, तण काढणारा उपाशी राहता कामा नये, एवढं ध्यानात ठेवा. घेतलेले आहेत 5 लाख, असं काही नाहीये. परंतु ज्यावेळी आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून सत्ता नसताना उभा असतो, अशा वेळी खऱ्या अर्थानं या बारीक बारीक पक्षाच्या कार्यकर्त्यांना अरे सन्मान द्या. ती काय वाटते ती तुम्हाला? अहो मी तर इथं आता काका बोलायला पाहिजे, कारण आपली सत्ता आल्यावर आमचे रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष म्हणले, आम्हाला महामंडळ नको, आम्हाला आमदारकी नको, आम्हाला खासदारकी नको, गड्या नको म्हणायचं नाही. ही कोण द्यायला बसली तुम्ही? कारण जर बघितलं काय परिस्थिती, सत्ता आल्यानंतर कोरे साहेब मी काय म्हटलं, त्या महाभारतामध्ये जसा श्रीकृष्ण कौरवांच्याकडे गेला आणि म्हटला, अरे या पांडवांना सुईच्या टोका एवढी तरी जागा द्या. त्यावेळी दुर्योधन म्हणला एवढी बी मिळणार नाही.
संघर्ष आकळा ठरला. मी आमच्या लोकांनी काय मागितलं, संजय गांधी समितीवर एखाद्याला घटक पक्षातल्या माणसाला सदस्य घ्या संजय गांधीवर. आता संजय गांधीचं सदस्यपद म्हणजे महाराष्ट्राचं काय अध्यक्षपद आहे का? ते बी राहू दिलं नाही. संजय गांधीचा सदस्यपद तुम्ही देऊ शकत नाही घटक पक्षाला एक, आणि मग म्हणायचं आमची महायुती म्हणजे नेमकी कुणाची? आणि म्हणून मला स्पष्ट नेत्यांना जिल्ह्यातल्या सांगायचं आहे, तुम्ही आमचा अपमान करू नका, आम्ही लढणारी माणसं आहोत, आम्ही मोदींच्यासाठी देवेंद्रजींच्यासाठी आम्ही लढायला तयार आहोत, कारण आम्ही प्रवाहाच्या विरोधातली माणसं आहोत. आणि म्हणून घटक पक्षांना सुद्धा तुम्ही सन्मान द्या, निदान बोलवा प्रेमानं, त्यांना काही देऊ नका. मी मगाशीच म्हणलो की आमचा संघर्ष वाडा विरुद्ध गावगाडा आहे. आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत, आम्ही आमच्या झोपडीला सुद्धा महाल समजतो. आम्ही कुणाच्या वाड्यामध्ये वाकून सुद्धा जायचं आम्ही आमच्या मनात कधी येत नाही, कारण आम्ही लढाई गावगाड्याची लढतोय, आम्ही लढाई विस्थापितांची लढतोय, कारण ही लढाई आम्ही आयुष्यभर लढत राहणार आहोत. आणि म्हणून मोदी देवेंद्रजी असतील ही माणसं विस्थापिताच्या बाजूने लढत आहेत, सर्वसामान्य माणसाच्या बाजूने लढत आहेत. आणि म्हणून आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत मोदी यांच्या बरोबर आहोत, महायुती म्हणून आम्ही बरोबर आहोत. मी बोलण्याच्या वगात काही चुकलं असलं तर थोडंसं माफ करा, पण ह्या व्यथा आहेत, कारण आमचं घटक पक्ष म्हणलं कोण आला की आमच्याकडे काय काय गडी बघून हसते ती. अरे हसू नका, मुंगी सुद्धा हत्तीचा पराभव करू शकते. गरीब माणसाला हसू नका, गरीब माणसाला सन्मान द्या, त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, फक्त त्याला सन्मान द्या. अहो, मी मंत्री असताना जिल्ह्याच्या दौऱ्यावर कुठल्याही गेलो तर सगळ्या घटक पक्षांच्या जिल्हा अध्यक्षांना मी फोन करायचा, मी दौऱ्यावर यायला लागलोय. बिचारे सगळे गाड्या घेऊन मागणं पळत याचे, काय लागत नाही हो त्यांना, त्यांना सन्मान लागतो या. आणि म्हणून निश्चितपणानं मोदी सरकारने एक चांगलं काम या देशामध्ये केलेलं आहे, ते काम आपण सगळे पोचवूया. आम्ही तर गावगाड्यातली माणसं आहे, ते काम आम्ही गावगाड्यापर्यंत पोहोचवतो. निश्चितपणानं तुम्ही बोलवल्याबद्दल परत एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंडिया आउट घोषणा दिली, भारत आउट, आणि चीनच्या मांडीवरती जाऊन बसले. मोदी साहेब त्याच्यावरती चकार शब्द बोलले नाहीत. आज तिथल्या 3 मंत्र्यांनी आपल्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिले तरी ते काय बोलले नाहीत. आणि मोदी साहेब सुट्टीवरती जात नाहीत हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. मोदी साहेब एक दिवसाची सुट्टी घेत नाहीत, परंतु एके दिवशी अचानक मोदी साहेबांचा फक्त फोटो, फक्त व्हिडिओ एवढाच आला की लक्षद्वीपला मोदी साहेबांनी भेट दिली, अख्खा देश तिकडं कामाला लागला, अख्खा देश कामाला लागला. 3 मंत्र्यांचे राजीनामे झाले, माफी मागायला लागले, गुडघ्यावरती आले. म्हणजे तुम्हाला जवळचं नाव म्हणून मी सांगतोय, वैभवदादा काय लगेच सिरियस होऊ नका, अजून तुमचं पूर्ण विरोधात आहे अशीच भूमिका लोकांच्यात आहे, त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. परंतु जी लोक मोदी साहेबांच्या विरोधात बोलतात की आम्ही मोदी साहेबांना हे करू, मोदी साहेबांचं ते करू, अरे काय तुम्ही करू शकत नाही. कारण मोदी साहेबांच्या मध्ये जी प्रामाणिकता आहे, जी हिंमत आहे, जी धमक आहे, ते आतापर्यंत कुठल्याच नेतृत्वामध्ये झाली नाही. म्हणून आम्ही सगळेजण मोदी साहेबांच्या बरोबर ठामपणे उभे आहोत. आणि 2024च्या लोकसभेमध्ये सुद्धा सांगलीचा खासदार आपण मागच्या वेळेस मी तर विरोधात होतो, परंतु आता या वेळेस आपण सांगलीचा भारतीय जनता पार्टीचा खासदार हा मोठ्या मताधिक्यानं दिल्लीला पाठवायचा आहे. ज्या दिवशी माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतील तेव्हा आपले खासदार तिथं बोट वर करण्यासाठी उपस्थित असणार आणि त्याचा सर्वस्वी आनंद आपल्याला होणार आहे. अरे आम्ही त्या काळामध्ये होतो. अजून 5, 25, 30, 40, 50 वर्षानंतर तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला सांगू शकाल की बाबांनो, 500 वर्ष आमचा प्रभू रामचंद्र तंबूमध्ये राहत होता. आम्ही राहतो तो वेगळाच विषय, पण आमचा देवच तंबूमध्ये राहत होता. आमच्या देवाला मंदिर नव्हतं, ते माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालं. विरोधक बोलत होते, अरे तुम्ही मंदिर बनाएंगे म्हणताय, पण कधी बनवणार, तारीख सांगणार नाही. आता मोदी साहेबांनी तारीख सांगितली, 22 जानेवारीला दुपारी 12 वाजता आपल्या सर्वांचं दैवत प्रभू श्री रामचंद्र हे त्यांच्या जागेवरती विराजमान होणार आहे. अख्ख्या जगाचं लक्ष लागलंय, अख्ख्या जगाचं लक्ष लागलंय. टीकाकारांनी टीका केल्या की मंदिर बांधून काय होणार आहे, मंदिर बांधून काय होणार आहे. 50,000 कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट नुसत्या अयोध्येमध्ये आलाय मित्रांनो. नुसत्या अयोध्येमध्ये लाखो लोकांना तिथं नोकरी मिळणार आहे. अशी परिस्थिती प्रामाणिकपणे प्रयत्न करताय आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये यश येत आहे. आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 10 वर्षात कितीतरी मोठी कामं झाली. कराडवरून विजापूरला जाणारा नॅशनल हायवे माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात झाला. पलूसकडून परत कवठेमहांकाळपर्यंत जो नॅशनल हायवे जोडला तो माननीय मोदी साहेबांच्या काळामध्ये जोडला. सोलापूरवरून 1.5 तासात आपण मिरजमध्ये येतो. 1.5 तासात असं कधी घडत नागज फाट्यावरनं 1 तास लागायचा मिरजच्या बाहेरपर्यंत यायला. आज सोलापुरातनं निघालं का तर 1.5 तासात आपण मिरजेमध्ये पोहोचतो. अरे 10 लाख रुपयाचा फंड मिळवायचा म्हटला तर सरपंचांना 10-10 वेळा आमदारांच्याकडे जावं लागत होतं. आमदारांची किती जरी इच्छा असली फंड द्यायचा तर त्यांच्याकडे फंड उपलब्ध होत नव्हता. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितली आहे. एक सरकार आणि त्या प्रयत्नामध्ये भारताचे 50% लोक तिथं जात असतात. सगळ्या लोकांनी तिथलं जे बुकिंग होतं ते रद्द केलं, विमानाची तिकीट बुक केली होती ती रद्द केली. हे आपलं नेतृत्व आहे. म्हणजे मोदीची गॅरंटी, नावामध्ये इतकी ताकद आहे, नावामध्ये इतका दम आहे. रतन आणि मोदी साहेबांना पाठिंबा म्हणून त्यांनी लक्षद्वीपला 2 रिसॉर्ट करण्याची घोषणा केली आणि त्याची कार्यवाही पण सुरू केली. म्हणजे 1-2 वर्षानंतर लक्षद्वीप हे इतक्या पुढे जाईल. मला तुम्ही सांगा, एक असा नेता आहे देशामध्ये की नुसतं तिथला एक फोटो काढला आणि आता एक देश कामाला लावला. उदाहरणार्थ समजा शरद पवारांनी जाऊन तिथं डुबकी मारली. पुण्यापासून दक्षिण भारतामध्ये जाणारा 40,000 कोटीच्या रोडची घोषणा झाली. तिथं आता सगळे ग्रीन हायवेचं काम पण आता सुरू होत आहे आणि तोही आपल्या सांगली जिल्ह्यातून जातोय, खानापूर तालुक्यातून, कवठेमहांकाळ तालुक्यातून, तासगाव तालुक्यातून तो पुढे जातोय. एवढी मोठी कनेक्टिव्हिटी येते मित्रांनो. याचा उपयोग काय होणार आहे? मोठमोठे उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत, मोठमोठे प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. तुम्हाला मागायची गरज बसणार नाही. जिथं रस्ते चांगले आहेत, जिथं वैचारिक भूमिका आहे आपली, पक्षाकडे काय मागणी करणं आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे. पण परत आपण एका ताकदीनं सगळेजण पुढे जाऊ की आपल्या सांगलीचा परिणाम हा इतर लोकसभा मतदारसंघावरती पडला पाहिजे. बाजूला आपल्या हातकणंगले मतदारसंघ आहे, पलीकडे माढा लोकसभा आहे, बाजूला इकडे सोलापूरचा मंगळवेढा आपल्याला लागून येतो. या सगळ्या विभागावरती आपला प्रभाव पडतो. विनय कोरे सावकार साहेबांच्याकडे जबाबदारी दिली. भाजपवाले आपले नेते इतके हुशार आहेत ना, योग्य माणसाकडे नेतृत्व दिलं म्हणजे सगळ्यांना व्यवस्थितपणे ते हँडल करून नेणार. सदाभाऊ रागात बोलले असतील पण त्याच्या मनामध्ये काय नाही, तुम्ही चिंता करू नका. सदाभाऊ लढणारा माणूस आहे आणि बोललं पाहिजे ना, त्यांचंही काय मत आहे. बाबांना आता कळालं ना, बाबा बोलले की ते काय भूमिका मांडली तर आम्ही त्याचं व्यवस्थितपणे दुरुस्त करू. निशिकांत दादा खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत भारतीय जनता पार्टीचं, वेगवेगळ्या पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष व्यवस्थितपणे काम करतायत, त्यांना योग्य स्थान देण्याचा काम हे भारतीय जनता पार्टीचं.
मित्रांनो, वेळ खूप झालाय, 12 वाजल्यापासून आपण सगळी मंडळी बसलोय. महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. शिवसेनेचे आमचे सगळे अध्यक्ष बोलून गेलेले अनिल भाऊ, महेंद्र चांडाळे, या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं मोदी साहेबांनी केलेल्या सगळ्या योजनांचा लाभ जर पाहिला तर निशिकांत दादांनी सांगितलं 54 कोटी लोकांच्या पर्यंत लाभ पोहोचलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य माणसाला डोळ्यापुढे ठेवून काम करणं हे आजपर्यंतच्या इतिहासात कुणाला जमलं नाही, ते काम मोदी साहेबांनी केलं. आणि या मोदी साहेबांच्या कार्यावर आपण सगळे विश्वास ठेवून या ठिकाणी राज्यामध्ये काम करत असलेले आमचे देवेंद्र भाऊ, शिवसेनेचे बाळासाहेब शिवसेनेचे आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे राष्ट्रवादीचे उप मुख्यमंत्री अजित दादा, या सगळ्या कामामध्ये सातत्यानं या शोषित, पीडित, दलित, वंचित असलेल्या लोकांच्या पर्यंत योजना पोहोचवण्याचं काम करतात. परवा आपण पाहिलं, मोदी साहेब आले होते आणि नुसत्या कोस्टल रोडच्या कामाला पाहण्यासाठी, मोदी साहेबांना पाहण्यासाठी, मोदी साहेबांना ऐकण्यासाठी लाखो महिलांचा मेळावा त्या ठिकाणी उपस्थित झाला की त्या मेळाव्यामध्ये महिलांना बसायला जागा मिळाली नाही, काही गाड्या रस्त्यावर पुन्हा थांबवाव्या लागल्या. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मोदी साहेबांनी केलेल्या कामाची पावती या
या ठिकाणी पुरोहित आहेत. यानंतर या मेळाव्याचे प्रमुख ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी
मोठं चिंतेचं वातावरण आणि वेठीस धरणं सरकारला काय असतं, मुख्यमंत्र्यांच्या सह सगळी प्रशासन यंत्रणा काहीच कळत नाही, ही अवस्था ज्या वेळेला निर्माण होते आणि असंख्य देशवासियांच्या गळ्यावर बंदुका ठेवल्या जाणारा काळ ज्या वेळेला अनुभवते त्यावेळेला ती परिस्थिती काय असते हे जवळून खरं तर मी त्यावेळेला बघितलं. मला दुर्दैवानं सांगितलं पाहिजे की काहीही कळत नव्हतं. योगायोगानं आपला ओंबाळेसारखा पोलीस शहीद झाला आणि कसाब त्या ठिकाणी पकडला गेला. कसाब जिवंत सापडल्यामुळं कसाबला ज्या वेळेला पोलिसांनी कस्टडीमध्ये घेतलं आणि कसाबनं ज्या गोष्टी सांगितल्या की मच्छीमारांची आम्ही बोट अडवली, भारतीय मच्छीमारांची, त्यांना आम्ही मारून टाकलं, त्यांची बोट घेऊन आम्ही आलो, आणि हा उलटा तपास करत ज्या वेळेला आपली यंत्रणा समुद्रात त्या बोटीपर्यंत पोहोचली त्यावेळेला कसाब सांगतोय हे सत्य आहे हे प्रामुख्यानं लोकांच्या लक्षात आलं. आणि मग प्रामुख्यानं राहिलेल्या ठिकाणांच्यावर झालेले हल्ले थांबवणं, संदीप उन्नीकृष्णन सारखा एक चांगला अधिकारी नरिमन हाऊसमध्ये बचाव कार्य करत असताना त्या ठिकाणी मारला गेला. 350च्या जवळपास लोक खरं तर त्या ठिकाणी अडचणीत आलेला हा सगळा काळ आपण त्या ठिकाणी बघितला. आणि मग आपल्याला लक्षात आलं की आपल्या एवढ्या मोठ्या बलाढ्य देशाला कोणतरी 10-12 लोक येऊन वेठीस धरतात. खरंच आम्ही बलाढ्य आहेत का? खरंच आमचं सरकार आमच्यासाठी ताकदीनं आमच्या पाठीमागं उभा राहतंय ही अवस्था आमच्या मनामध्ये आहे का? आमच्या मनात भीती घेऊन कायम जगण्याचा काळ आमच्या वाट्याला आलाय का? असे अनेक प्रश्न खरं तर त्या निमित्तानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण होत होते. मला निशिकांतजी सांगितलं पाहिजे की त्याच्यानंतर तुमच्यातल्या किती जणांनी तो सिनेमा बघितलाय मला माहिती नाही, पण फॅन्टम नावाचा एक सिनेमा त्याच्यानंतर भारतीय एक दोन सिनेमांचा मी उल्लेख करणार आहे, ती तुम्ही सगळ्यांनी बघितली पाहिजे. आणि तो फॅन्टम सिनेमा आला आणि त्या सिनेमामध्ये असं दाखवलं होतं की सैफ अली खान हा एक भारतीय सैन्य दलातला काढून टाकलेला अधिकारी आणि त्याला भारताची रॉ एजन्सी जसे आपल्या विरोधातले देश पाकिस्तानसारखे देश दहशतवादी आपल्याकडे पाठवून आपल्याकडे काही कारवाया करतात, आज गुप्तपणानं त्याला आपण त्या देशामध्ये पाठवावं आणि भारताच्या विरोधात कार्य करणारे हे सगळे शत्रू त्यांना त्या ठिकाणी जाऊन मारून टाकावे. त्याला जर पकडलं तर तो भारतीय आहे हे सांगणार नाही अशा प्रकारचं त्याला सांगितलं जातं आणि खरोखर त्याला त्या ठिकाणी पाठवलं जातं. तो लंडनमध्ये एकाचा घरातल्या गॅसच्या स्फोटामध्ये एकाला मारतो, मुंबईच्या बॉम्ब स्फोटात ज्यानं हे हेडली नावाच्या ज्याचा उल्लेख झाला परवा तो.